नवीन वर्षाची सुरुवात झाली आहे. प्रवास करायला, फिरायला प्रत्येकाला आवडतं. नवीन वर्षात बरेच जण आता बाहेर फिरायला जायचा प्लॅन करत असतील. जेव्हा फिरायला जायचा प्लॅन केला जातो तेव्हा लोक लॉंग विकेंडची आतुरतेनं वाट पाहत असतात. स्पेशली नोकरी करणारे लॉंग विकेंड कधी आहे हे पाहत असतात. म्हणूनच या वर्षातील पहिल्या 3 महिन्यात लॉंग विकेंड कधी आहेत याचीच आज आम्ही तुम्हाला माहिती देणार आहोत. त्यामुळे हा रील आत्ताच सेव्ह करून ठेवा. जानेवारीमध्ये 11 जानेवारी शनिवार, 12 जानेवारी रविवार, 13 जानेवारीला तुम्ही एक सुट्टी टाकू शकता. 14 जानेवारीला मकर संक्रांती, 10 जानेवारीला रात्री उशिरा ऑफिस नंतर ट्रीपसाठी निघाल्यास तुम्हाला लॉंग विकेंडमध्ये सुखकर प्रवास करण्याची संधी मिळेल. फेब्रुवारीमध्ये तुम्हाला लॉंग विकेंड मिळणार नाहीये, कारण हा महिना फक्त 28 दिवसांचा आहे. त्यामुळे तुम्ही कोणत्याही शुक्रवारी रात्री किंवा शनिवारी रविवारी असा प्लॅन करू शकता. मार्चमध्ये 2 लॉंग विकेंड असतील. होळी गुरुवार 13 मार्च, धुलिवंदन 14 मार्च शुक्रवार, 15-16 शनिवार रविवार. मार्चमधील दुसरा लॉंग विकेंड शनिवार 29 मार्च, रविवार 30 तारखेला सुट्टी, 31 तारखेला ईद. तर तुम्ही कोणत्या लॉंग विकेंडला बाहेर फिरायला जायचा प्लॅन करताय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तसंच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि NDTV मराठीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना फॉलो करायला विसरू नका.